नावळी येथे यात्रेमध्ये हातात कोयता कुऱ्हाड घेऊन तिघांनी माजवली दहशत, तर दोघांना केले जखमी. जेजुरी पोलिसात फिर्याद दाखल. पुरंदर तालुक्यातील नावळी येथे आरोपी अथर्व संपत पवार, अभिषेक मोहन सोनवणे, सार्थक सोनवणे, राहणार कोळविहिरे, तालुका पुरंदर या तरुणांनी दिनांक चार एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजल्याच्या सुमारास पीरदेवाची यात्रा उत्सव सुरू असताना हातात कोयता कुऱ्हाड घेऊन दहशत निर्माण केली व दोघांना जखमी केलं. या प्रकरणी जेजुरी पोलिसात फिर्याद देण्यात आली. या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, त्याचबरोबर मुंबई कायदा कलम सदतीसच्या एक आणि एकशे पस्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद कोळविहिरे येथे राहणारे भाऊसाहेब विठ्ठल मस्के यांनी जेजुरी पोलिसात दिली. या तिन्ही आरोपींनी नावळी येथील पीर यात्रेत कोयता, कुऱ्हाड व खोऱ्याचे दांडके घेऊन दहशत निर्माण केली. त्याचबरोबर फिर्यादी व त्यांचा मुलगा यांना जखमी केलं. याबाबत जेजुरी पोलीस अधिकचा तपास करत आहेत. याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांनी आज शुक्रवारी माध्यमांना दिली.